दैनंदिन पंचांग दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार मंगळवार, श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, ऋतू सौर हेमंत, दक्षिणायन, तिथी पौष कृष्ण तृतीया सकाळी आठ वाजून एक मिनिटापर्यंत, त्यानंतर पौष कृष्ण चतुर्थी, नक्षत्र आश्लेषा, योग प्रीती, करण बव. सूर्योदय सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी. सूर्यराशी धनु, चंद्रराशी कर्क. दिनविशेष अंगारक संकष्ट चतुर्थी, पत्रकार दिन, जागतिक युद्ध अनाथ दिन. आजचा दिवस हा त्याज्य दिवस आहे. या आहेत काही प्रमुख शहरांमधील चंद्रोदय वेळा. सर्व वेळा सूर्यास्तानंतर.